नमस्कार मोठी बातमी समोर येते अंथरुणाला खेळलेल्या ज्येष्ठांची सेवा करणाऱ्या संजीवन उपक्रमाबद्दल नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या भावना पहा सविस्तर अंतरुणाला खेळलेल्या ज्येष्ठ रुग्णांसाठी कोथरुड मतदारसंघाचे आमदार कॅबिनेट मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील हॉस्पिटल आणि माध्यमातून येथे केअर सेंटर कार्यान्वित झाले चंद्रकांत दादा पाटील यांच्या पत्नी अंजली पाटील यांच्या शुभस्ते केअर सेंटरचे से उद्घाटन संपन्न झालंय नामदार दादा पाटील हे या केअर सेंटरच्या उद्घाटन समारंभास काही महत्वपूर्ण कारणास्तव उपस्थित राहू शकले नाही याबाबत याबाबत त्यांनी व्हिडिओ करीत माहिती दिली आणि माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख संजीवन हॉस्पिटल व एम केरला या समाजसेवी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या सदिच्छा व्यक्त केल्या आहेत त्या आपल्या समोर नमस्कार गेले अनेक वर्ष कोल्हापूरला जो सावली नावाचा बेड रिडन पेशंटची सेवा अंतरुणाला खिळून असणाऱ्या रुग्णांची सेवा नावाचा प्रकल्प कोल्हापुरात सुरू आहे तो कोरथूडमध्ये सुरू करावा असा माझा प्रयत्न होता संजीवन हॉस्पिटलने म्हणजे आमचे सांगली जिल्ह्याचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख अध्यक्ष असणाऱ्या ट्रस्टच्या संजीवन हॉस्पिटलने आपला वरचा मजला ह्यासाठी देऊ केल्यामुळे पन्नास बेडेड सावली संजीवन सावली ही आजपासून आपण सुरू करतो हो। आहोत खरं म्हणजे माझा हा इतका जिवाळ्याचा आणि श्रद्धेचा विषय आहे की त्यामुळे मीच अग्रहाने ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात उपस्थित राहिलं पाहिजे पण अचानक मान्य मुख्यमंत्री महोदयांचा खूप अर्जंट एका विषयासाठी तीन चार जणांनी बसण्याचा विषय आल्यामुळे नाईराजाने मला मुंबईला जावं लागतं आहे <coughs> माझी पत्नी सौ अंजली माझ्या सगळ्याच अशा विषयांमध्ये खांद्याला खांदा मिळून सहभागी असते ती आज आली आहे मी तिच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हा प्रकल्प उत्तम चालावा असं म्हणणं चुकीचं राहील की म्हणजे मग बेड रिडन पेशंट वाढावे असं म्हणाल म्हणायला लागेल पण ह्या प्रकल्पामध्ये जे ॲडमिट होतील राहतील त्यांना अतिशय बेड रिटर्न रेड़ असूनही त्या वेदना विसरायला लावतील अशा प्रकारची सेवा मिळेल असा विश्वास मी संजीवनच्या सगळ्या स्टाफच्या वतीने देतो आणि पुन्हा एकदा कार्यक्रमाला उपस्थित न राहण्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो माझं पूर्ण लक्ष या प्रकल्पाकडे आहे पृथ्वीराज बाबा आणि त्यांची सगळी टीम पण आहे